Bharati ma'am, तुम्हाला कसं वाटतंय?
फर्स्ट ऑफ ऑल एकदम मस्त सुंदर वाटतंय.
स्टार्ट.
आज तर अतिशय छान वाटतंय. मध्ये माझ्या स्किनचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, जो मी तुझ्यावर शेअर केला होता. तेव्हा मला खरंच भीती वाटली होती. पण मला ना खरंच सांगू, कधी तुझा योगा मिस करावा असं वाटलं नाही. मला नेहमी असं वाटायचं की कधी मी ऑफिसमधून पोहोचते आणि मी योगा अटेंड करते. मला खरंच तुझी शिकवायची पद्धत फार म्हणजे फार आवडली. त्याच्यासाठी मी धावत पळत यायची. आणि माझा चेहरा ना अगोदर भरपूर डल होता. आता तो स्वतःला मला बघताना असा फ्रेश समजतो. म्हणून मी तेवढी धावत पळत यायची आणि करायची. आणि thank you तुला, भरपूर भरपूर thank you, कारण तू माझी रिक्वेस्ट लक्षात ठेवून मला फेस योगा स्टार्ट करताना सगळ्यात पहिला सांगितलं, अपडेट केलंस की आपण स्टार्ट करतोय म्हणून.
येस.
त्याच्यासाठी thank you. आणि मला जमलं तर मी नक्की कंटिन्यू करेन, कारण मला स्वतःला आवडतं <laughs> म्हणून. आणि खरंच thank you, thank you, Thank you.
Thank you so much. Thank you so much. Thank you. Deepest
आज एकदम छान वाटतंय मला आणि
Thank you ma'am.
Thank you.
Thank you.